नमस्कार मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील कारखाने भाव कधी जाहीर करतील याबाबत जिल्ह्यातील ऊस उत्पादकांमध्ये उत्सुकता होती. आता सातारा जिल्ह्यातील शंभूराज देसाई यांच्या लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या कारखान्याने आता भावाची कोंडी फोडली असून 3000 रुपये भाव प्रतिटन हा जाहीर केलेला आहे. सातारा जिल्ह्यात ऊसाला 3000 रुपयाचा पहिला हप्ता जाहीर झाला आहे. ऊस दरासाठी विविध ठिकाणी शेतकरी संघटना आंदोलन करत असताना सातारा जिल्ह्यात आंदोलन होत होते. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध मागण्या आहेत, जसे की प्रतिटन 5000 रुपये दर द्यावा, रिकव्हरीचा बेस पूर्वीप्रमाणे 9.5% करणे आणि उपपदार्थातील उत्पन्नाचा वाटाही शेतकऱ्यांना मिळावा अशाही मागण्या आहेत. ऊस दरावर सुरू असलेल्या आंदोलनामुळे गळीत हंगामाला अडचणी येत आहेत. एका आंदोलनात ऊसाला प्रतिटन 4000 रुपये दर मिळावा, पहिला हप्ता 3750 रुपये मिळावा, तसेच वजन काटे तपासण्याचीही मागणी करण्यात आलेली आहे. ऊस खरेदीदारावर शेतकरी आणि कारखानदारामध्ये वाद सुरू आहेत. ऊस उत्पादनामध्ये शेतकऱ्यांचा लागवडीचा खर्च जाता पुरेसे उत्पन्न मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. राज्यात आता सध्या हळूहळू बरेच कारखान्यांनी हे भाव जाहीर केलेले आहेत, पण सातारा जिल्ह्यात पहिलाच कारखाना आहे ज्या कारखान्याने भाव जाहीर केलेला आहे आणि तो कारखाना म्हणजे लोकनेते बाळासाहेब देसाई हा कारखाना जो की शंभूराज देसाई यांच्याकडे आहे, त्या कारखान्याने 3000 रुपये भाव जाहीर करून सातारा जिल्ह्यातील भावाची कोंडी फोडलेली आहे. मात्र शेतकऱ्याची मागणी ही 3750 रुपये असल्याने किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी 3750 रुपये असल्याने या भावाबाबत शेतकऱ्यांना किती उत्साह आहे हे आता येत्या काळात समजूनच येईल. आता हळूहळू इतरही कारखाने आपापले भाव जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा देतील अशी अपेक्षा आहे. सध्याच्या ऊसाच्या उत्पादन घेतानाचा जो खर्च आहे तो प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे, कारण खताच्या किमती वाढलेल्या आहेत. आंतरमशागत किंवा इतर मशागतीचाही खर्च वाढलेला असताना सुद्धा भाव अपेक्षित मिळत नाही अशी शेतकऱ्याची तक्रार आहे. यावर्षी सततच्या पावसामुळे ऊसाच्या पिकावरही खूप मोठा परिणाम झालेला असून त्याचे उत्पादन कमी निघण्याची शक्यता असल्याने निदान त्या पिकाला तरी चांगला भाव मिळेल अशी शेतकऱ्यात अपेक्षा आहे. पण शेतकऱ्याच्या मागणीनुसार त्यांना भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खूप मोठी नाराजी आहे. धन्यवाद.